तर जेवण वगैरे झालं, म्हटलं चला आता ना विकर बास्केट क्लीन करून घेऊ आणि त्यातलं सामान काढून घेऊ सगळं. तर सामान मी ना इथे काढून ठेवणार सगळं वरती. तर याच्यामध्ये तर तुम्हाला माहिती मी मसाले वगैरे ठेवते. जे माझे नवीन जुने व्ह्युअर्स असतील ना त्यांना माहिती असेल की मी मसाले आणले ना कोणते पण जे छोटे छोटे मसाले असतात ना, समजा अंडा करी वगैरे, ह्या साईडला तर ही ओढून घ्यायची आणि इकडची पण ओढून घ्यायची. तर बघू शकता यात पण भरपूर कचरा आहे, तुम्हाला दाखवते. तर याच्यात पण भरपूर कचरा आहे, पण काढायचे, गहू काढून घेते आणि पटकन निवडून घेते, म्हणजे संध्याकाळी मी आणि माझी बहीण जाईल. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 12 आणि माझं घरातलं सगळं आवरून झालेलं आहे. झाड झोड वगैरे सगळं झालं, माझं स्वतःचं आवरून झालं. मस्त ॲपल्स वगैरे खाऊन झाले. सकाळचा नाश्ता म्हणजे माझा ॲपल, काळी खजूर, काळे मनुके. तर ना मी मागच्या वेळेस रक्त चेक केलं होतं वैभवच्या हॉस्पिटलला, तर तेव्हा कसं रक्त माझं कमी आलं होतं चेकिंगमध्ये. 3 दिवसांनी रिपोर्ट आले होते. तर बाकी दुसरं काहीच नाही आहे, फक्त रक्त कमी होतं मला. तर त्याच्यासाठी मग मी आता ॲपल्स, बीट, नंतर काय म्हणता आपलं काय खजूर, काळी खजूर, काळी मनुके वगैरे ते खाते सध्या. आणि भरपूर पाणी पिण्याचा प्रयत्न करते. आता उन्हाळा लागला तर भरपूर पाणी पिलंच जातं. तर तेच 2-1 दिवसापासून माझी तब्येत बरी नाही, तर माझे व्हिडिओ पण लेट येत होते, त्याच्यामुळे आता तर रेग्युलर येतील. तर मला आता जेवण करायचं. इथे मस्त जेवणात अंडा करी केलेली आहे, भात केला आहे, चपात्या केल्या आहे, भाजी पण केलेली आहे. तर आता जेवण करून मला ना आज हे आवरायचं आहे. आज हे मला आवरायचं आहे आपले काय म्हणता विकर बास्केट्स. तर खूप खराब झाले, खाली खूप खराब झालं, पुसून घ्यायचे, पूर्ण धूळ धूळ झालेली आहे. आणि त्यातलं सगळं सामान काढायचं, कारण की पिशव्या गोळा करून ठेवलेल्या आहे त्याच्यामध्ये. हे आवरायचं आहे. त्याच्यानंतर मला ना गहू निवडायचे आहे. गहू निवडून झाले की संध्याकाळी ना दळायला पण जायचं, इथे जवळ दळण टाकायला जायचंय. तर माझी बहीण आणि मी जाऊच. तर आता पहिल्यांदा मी जेवण करून घेते, त्याच्यानंतर विकर बास्केट मला आवरायचं आहे. तर चला आता पटकन जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. हा विकर बास्केट कोणाला माहिती नसतं ना कसं आवरायचं वगैरे, तर मी कशी आवरते ते दाखवणार तुम्हाला, कशी क्लीन करायचे असतं आणि ते निघतात सुद्धा, आणि ते तुम्हाला दाखवते. आणि कोणतं मटेरियल आहे वगैरे ते सुद्धा सांगेल. जे माझे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांच्यासाठी, जर त्यांना पुढे मॉड्युलर किचन करण्याचा प्लॅन चालू आहे त्यांचा. तर विकर बास्केट काय यूज होता आणि कशासाठी असतात आणि किती उपयोगी असतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगतेच थोड्या वेळाने. तर चला आता मी पटापट इथं भाजी गरम करते आहे आणि जेवण करते आणि त्याच्यानंतर बोलते. तर जेवण वगैरे झालं, म्हटलं चला आता ना विकर बास्केट क्लीन करून घेऊ आणि त्यातलं सामान काढून घेऊ सगळं. तर सामान मी ना इथे काढून ठेवणार सगळं वरती. तर याच्यामध्ये तर तुम्हाला माहिती मी मसाले वगैरे ठेवते. जे माझे नवीन जुने व्ह्युअर्स असतील ना त्यांना माहिती असेल की मी मसाले आणले ना कोणते पण जे छोटे छोटे मसाले असतात ना, समजा अंडा करी वगैरे वाटण, तर असे मी इथे ठेवते ह्या पहिल्या याच्यामध्ये. तर आता सगळे काढून घेऊ. मुलांची बिस्किट खायचं वगैरे, सूप सगळं याच्यामध्ये असतं. बघू शकता भरपूर सारा असा कचरा होतो इथे. तर विकर बास्केट कशी काढायची, तर हे फक्त ना याचं कुठे गेलं, याची रिंग ही आहे ना कडी इथे ह्या साईडला, तर ही ओढून घ्यायची आणि इकडची पण ओढून घ्यायची खटकी, मग आपल्याला विकर बास्केट काढता येतात.
तर बघू शकता, इथे विकर बास्केट काढलेलं आहे. आता मी सगळ्या काढून घेते आणि मध्ये पण खूप कचरा आहे, तुम्हाला दाखवते. शकता मध्ये कचरा केवढा आहे, धूळ आहे पूर्ण. शकता, पूर्ण धूळ साचलेली आहे. तर आपण आता अशीच विकर बास्केट वरच्या पण काढून घेऊ. चला, अशाच आता विकर बास्केट वरच्या पण मी काढून घेते. तर बघू शकता, यात पण भरपूर कचरा आहे, तुम्हाला दाखवते. तर याच्यात पण भरपूर कचरा आहे, तर तो पण इथे ठेवून घेते आणि वरची काढून. तर वरची मला निघत नाही, मी आता वरची ना अशीच पुसून घेते, ती नाही काढता येत, बाकीच्या खालच्या दोन काढता येतात. तर आधी ना आपण ही विकर बास्केट क्लीन करून घेऊ. तर याला आपण वॉश पण करू शकतो आणि याच्याने लायझॉल किंवा मग कॉलिन वगैरे त्याच्याने क्लीन पण करू शकतो ह्या विकर बास्केट. तर विकर बास्केट असल्या ना किचनमध्ये तर आपल्याला बटाटे, कांदे, लसूण ठेवायला खूप म्हणजे चांगलं असतं ते, त्याच्याने खराब होत नाही बटाटे, कांदे वगैरे. पण मग माझं ना टेरेस गार्डन, तिथेच मी कांदे ठेवते सगळे, याच्यात ठेवत नाही. याच्यामध्ये मी ना तेलाच्या पिशव्या वगैरे ठेवते आणि बाकी लसूण ठेवते, बटाटे ठेवते, एकदम चांगले राहतात. तर त्यासाठी खूप उपयोगी आहे. तर आता मी ना जस्ट आपलं याच्याने पुसून घेणार. आणि याचं मटेरियल असं आहे की आपल्याला याच्यात ना बांबूच्या पण करता येतात, बांबू मटेरियलमध्ये. पण मग बांबूचं कसं काही दिवसांनी ही जाळी आहे ना ती तुटून जाते आणि म्हणून मग बांबूच्या नाही मी याच्या केल्या. याला काय म्हणता वेगळंच असं, म्हणजे हे कसलं आहे, प्लॅस्टिक पण नाही, असं वेगळं मटेरियल आहे त्याचं आहे हे विकर बास्केट, म्हणजे कधीच तुटणार नाही, पाण्याने सुद्धा आपण धुवू शकतो. तर अशा मटेरियलच्या आहे आणि ह्या थोड्या कॉस्टली जातात, बांबूच्या पण कॉस्टली जातात, पण मग ते यूज करायला म्हणजे ते तुटून जातात, त्याच्या काड्या वगैरे निघतात त्याच्यामुळे. आणि धुता म्हणजे धुवायला पण येतील बांबूच्या, पण मग काड्या तुटतात काही दिवसांनी, त्या वीक होतात काड्या, त्याच्यामुळे ना मी ह्या मटेरियलचं चूज केलं. तर हे आहे एक्सलेन्झा कंपनीचं विकर बास्केट. तर बघू शकता एकदम क्लीन झालेलं आहे पटापट. आणि 3 साईजमध्ये असतात, एक सगळ्यात मोठं, एक मीडियम आणि एक डायरेक्ट स्मॉल असतं. हे एवढं ही साईज आहे आणि ही 2 नंबरची साईज आहे आणि ते दुसरं आहे ते मोठे तुम्हाला दाखवते. तर ही तर क्लीन झालेली आहे. आता ही सगळ्यात मोठी साईज आहे, बघू शकता. याच्यामध्ये आपण कांदे वगैरे ठेवू शकतो. तर मी याच्यामध्ये ना काय म्हणता, एक मिनिट, तर मी याच्यामध्ये तेलाची पिशवी, लसूण वगैरे असं ठेवते. तर खूप कचरा आहे, बघू शकता एवढा कचरा आहे लसणाचा. आणि त्याच्यामध्ये मी ना हे टाकलेले होते शीट, म्हणजे त्याच्याने खाली घाण पडत नाही. तर हे पण क्लीन करून घ्यावं लागतील. तर ही सुद्धा मस्त क्लीन झालेली आहे, बघू शकता. तर खूप कचरा माती पडलेली आहे. तर बघू शकता मध्ये खूपच कचरा आहे, तर तो आधी मी क्लीन करून घेते, ह्या साईडच्या कडा क्लीन करून घेते.
तर ज्या बास्केट काढल्या त्याच्या खाली खूपच घाण होती, तर मग स्प्रे मारून मी पुसून घेतलं. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या बास्केट काढून मस्त साफ करू शकतो आणि त्याच्यात कांदे, लसूण वगैरे ते एकदम मस्त राहतं, म्हणजे त्याला हवा लागत नाही, सडत नाही वगैरे. तर मी कांदे तर बाहेर ठेवते, पण कधी कधी मध्ये थोडेसे आणून ठेवते. नंतर लसूण असतात, बटाटे असतात आणि बाकी मग बघू शकता कसं मस्त आवरून दिलेलं आहे. आणि वरच्या याच्यात मसालेच असतात, ते एवढं काही खराब नव्हतं, पण खालचे जे दोन आहे ना बास्केट मोठ्या, त्या खूप खराब होत्या, तुम्ही बघितल्याच असतील. तर आता मी त्या बास्केट लावून घेते आणि आपलं बास्केट एकदम क्लीन झालेलं आहे. तर तुम्हाला कशा वाटल्या ते नक्कीच सांगा. जर तुम्ही मॉड्युलर किचन करत असणार तर नक्की ह्या बास्केट करा, खूप उपयोगी आणि यूजफुल असतात. तर तेच मी बाकीचं जे शेवटची बास्केट आहे ना मोठी, त्याच्यामध्ये म्हणजे तेलाच्या पिशव्या वगैरे ठेवत असते. जोपर्यंत पॅन्ट्री रूम तयार नाही होते ना तोपर्यंत तिथे ठेवते. पॅन्ट्री रूम झालं ना मी अशाच बास्केटमध्ये आणणार आहे तिथे खालच्या साईडला, आणि त्याच्यात बिस्किट, आपल्या तेलाच्या पिशव्या वगैरे असं ठेवणार. तर बघू शकता इथं मस्त क्लीन झालेलं आहे. तर चला. आधी याच्यामध्ये मसाले ठेवून घेऊ. तर चिकन टिक्का, बटर चिकन आणून ठेवलेले मी, तर कधी ते यूज केलेच नाही, त्यामुळे ठेवते. तर एवढंच ठेवलेलं आहे मी याच्यामध्ये. याच्यात असं लसूण ठेवते. तर याच्यात लसूण होता तो असा ठेवते इथं, म्हणजे त्यातच राहील एका बास्केटमध्ये, बघू शकता. तर याच्यातच राहील ह्या बास्केटमध्ये. त्याच्यानंतर हा लसूण आणि हे कवट, बटाटे एका साईडला दिले ठेवून. तर लसूण, कवट, बटाटे वगैरे याच्यात एका याच्यात ठेवलेला आहे.
आणि याच्यात असणार तेलाच्या पिशव्या वगैरे, ते तर संपलं आहे तेलाची पिशवी वगैरे, तर ते ठेवेल, बाकी पिशव्या मी नाही ठेवत. आणि कचरा काढलेला आहे, तर तो आता पिशव्यांचा कचरा म्हणजे पिशव्याच भरपूर आहे, तर त्या आवरून देते. आणि चला आता हे झाडून घेते पटकन. तर तुम्ही बघितलं असेल मी आवरलं सगळं, आता हे क्लीन करून घेते. बाकीचे ह्या भाज्या वगैरे किराणा वगैरे आणायच्या पिशव्या आहे, तर त्याची जागा मी ना आता सध्या इथे करते, ह्या पाटल्यात ठेवते सध्या. मग बघू कुठे ठेवायच्या. भरपूर सारा कचरा झालेला आहे, ते झाडून घेते आता. बघू शकता कचरा किती निघालेला आहे तेवढ्या तेवढ्या विकर बास्केटमध्ये पूर्ण कचरा कचरा. तर मी कसे आवरले आहे तुम्हाला दाखवते. तर पहिली तर बघू शकता अशी आहे आवरलेली विकर बास्केट. यात सगळे मसाले आहे, सगळं ठेवलेलं आहे, बघू शकता. म्हणजे मला मसाले काही पापड बिपड काढायचे असेल तर इथूनच काढते. त्याच्यानंतर याच्यात नुसतं लसूण आणि कवट आहे, हे बटाटे 4 ते ठेवलेलं आहे, बघू शकता ना. आणि याच्यात काहीच नाही, याच्यात मी तेलाच्या पिशव्या वगैरे ठेवते. तर सध्या तर हे कांदे ठेवून देते जोपर्यंत तेलाच्या पिशव्या वगैरे नाही, तर हे कांदे असेच ठेवून देते वापरायचे. हे घरात आणून ठेवले होते मी, तर हे ठेवून देते. तर असं आवरलेलं आहे. चला आता हा कचरा आवरून घेते पटकन.
तर इथे गहू काढलेले आहे. आता अंदाजे काढले असतील 9-10 किलो, जास्त दळून आणणार आहे. तर चला. तर आता इथे बघता बघता 4 वाजून गेले. तर आता इथे गहू निवडून घेते पटकन. इथे गहू निवडून झालेले आहे सगळे. तर आता इथेच राहू देते आणि बाकीचं आवरून घेते. चहा वगैरे पिऊन नंतर थोड्या वेळाने 6, 6:30ला दळून आणते. तर तेच आता वाजले आहेत, 5 वाजलेले आहे. तर 6, 6:30ला दळून आणावं लागतील. आणि स्वयंपाकाचं म्हटलं आज मस्त पराठे वगैरे करू, मेथीचे पराठे असं काहीतरी करू, बघू, अजून ठरला नाही. तर चला आता मी चहाच्या टाईमला बोलते तुमच्याशी. तर गहू दळले, पण मग दळायला काही गेलो नाही, उशीर होऊन गेला. तर म्हटलं चला ना, पीठ होतं ते समळाचं. तर आज करते मी मेथीचे पराठे मस्त. तर इथे मी ना गव्हाच्या पिठात मेथी चिरून घेतलेली आहे, टाकलेली आहे. कालच धुवून ठेवली होती मी सुकून, तर थोडीशीच होती मेथी. तर मेथी मस्त चिरून आणि गव्हाच्या पिठात टाकून दिली. आता मी इथे केलेलं आहे वाटण, लसूण, आलं आणि हिरवी मिरची. तर हे टाकते. सिंपल पराठे, आज पराठेच खायचं मन होतं आणि दही पण आहे, म्हटलं चला पराठेच करू. सकाळी कसं हेवी जेवण झालेलं, अंडा करी वगैरे, त्याच्यामुळे. तर वाटण टाकलेलं आहे, नंतर हे धना पावडर भरपूर सारी, हळद, तर इथे हळद आणि थोडीशी लाल तिखट पण टाकते कलर येण्यासाठी, आणि जिरे.
तर एवढं टाकलेलं आहे मी आणि बाकी काही नाही, आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी थोडंसं ओवा टाकते, ओव्याने छान चव येते त्याला. आता आपल्याला नॉर्मल जसं पीठ मळतो ना तसं मळून घ्यायचं आहे, तर आता मी तसंच मळून घेते. तर जेव्हा मला असं काही खूप भूक नसली किंवा मग खूपच कंटाळा येतो सगळा स्वयंपाक करायला, तेव्हा मी अशी पराठे करून घेते आणि त्याच्यासोबत मस्त दही वगैरे, आणि खूप हेल्दी असतात, छान लागतात. तर बघू शकता इथे मस्त पीठ मळून घेतलेलं आहे. तर चला आता थोडंसं तसंच राहू देते. तर टिश्यू पेपर ठेवते आणि त्याच्यावर ते पराठे ठेवणार. तर छोटे छोटे गोळे करून घेणार आणि मस्त पराठे करणार, तुम्हाला दाखवते. तर आता पहिला पराठा. तर इथे बघू शकता मस्त मेथीचे पराठे केलेले आहे आणि लोणचं आणि इथे शिरा केला मस्त. तर असा आजचा आमचा डिनर असणार आहे.